हॅलो, आज आपल्याला काय शिकायची आहे? Tense ना? Tense शिकायची आहे. तर मग आपले सिंपल Tense सगळे शिकून झालेले आहेत. continue Tense आपल्याला शिकायचे आहेत. Continue present tense, continue past tense, continue perfect tense, sorry, continue present tense, continue past tense आणि continue future tense. तर चला बघूया या वाक्यांची रचना कशी असते आणि या प्रकारची वाक्य आपण कशा प्रकारे तयार करू शकतो. चला तर मग tense, continue tense, continue tense, continue tense पाहायचे आहेत आपल्याला. बघा, सुरुवातीला आपण पाहूया बाळांनो continue Present tense, कारण मी आता शिकवत आहे. continue Present tense आहे, मी शिकवत आहे. I am teaching कुणाला? टू you, तुम्हाला. I am teaching to you. Continue present tense, continue present tense, continue present tense, continue present tense. एक minute. Continue present tense. बघा आता continue Present tense मध्ये बाळांनो सुरुवातीला काय असतो? कर्ता, त्यानंतर सब्जेक्ट, सब्जेक्ट, सब्जेक्ट नंतर काय असतं? Verb, am is are, am is are. कारण याच्यापूर्वी तुम्हाला टू बी ची रूप शिकवलेली आहेत का नाही? I am, we are, you are, you are, he, she, it is, they are. तर चला बघू, हे आय आले तर कर्ता एम लागेल. ही, शी, इट म्हणजेच सिंग्युलर थर्ड पर्सन मध्ये काय येईल? इज येईल. आणि प्लुरल मध्ये काय येईल? आर येईल. हे तुम्हाला माहिती आहे. प्लस वर्ब, वर्बला काय असतो? ING प्रत्यय असतो. आणि नंतर काय येतं? ऑब्जेक्ट, म्हणजेच कर्ता Plus am, is, are. याला सहाय्यकारी क्रियापद म्हटली जातात. एम, is, R ला बाळांनो वर्ब प्लस ING आणि कर्म. याप्रमाणे आपण मराठीत त्याचं रूपांतर करू शकतो बाळांनो. तर चला मग, I am, मी पत्र लिहित आहे. I am writing a letter. मी जेवत आहे. कधी जेवत आहे हे फार महत्वाचं आहे ना. आपण सकाळच्या जेवणाला ब्रेकफास्ट म्हणतो, रात्रीच्या जेवणाला काय म्हणतो? डिनर म्हणतो आणि दुपारच्या जेवणाला मील म्हणतो. मग कधी जेवत आहे, फक्त आपण आंबा खात आहे म्हटल्यानंतर तिन्ही काळात एकच येतं. मी फुटबॉल खेळत आहे म्हटल्यानंतर, सॉरी, फुटबॉल खेळत आहे म्हटल्यानंतर जेवणाचं मात्र सकाळचं जेवण, दुपारचं जेवण, नाश्ता हे वेगवेगळ्या नावाने ओळखली जातात. त्यामुळे नावं वेगवेगळी लिहायला लागतात. बघा, सकाळचं जेवण ब्रेकफास्ट, दुपारचं जेवण मील, संध्याकाळचं जेवण, रात्रीचं जेवण डिनर. बघा इकडं आय च्या पुढे काय लागतं? I am. I am काय करत आहे? Eating. I am eating a fruit. I am eating a fruit. मी फळ खात आहे. आई काय करत आहे? मम्मा काय करत आहे? मदर, मम्मा बाजारला जात आहे. मदर, याच्या पुढे काय येणार? इज. कारण मदर ती मदर आहे. ती मदर म्हणजे शी येते. शी च्या पुढे काय येतं? इज. म्हणून मदरच्या पुढे इज लावलं जातं. मदर is, कारण मदर ही शी आहे. Mother is going to market. आई बाजारला जात आहे. नंतर गोपाल काय करत आहे? गोपाल पुस्तक वाचत आहे. Gopal is reading a book. शाळेचं आहे ते. Gopal is reading a book. तो पुस्तक वाचत आहे. राणी काय करते? टीव्ही पाहत आहे. ते काय करतात? टीव्ही पाहत आहे. They are watching TV news.
They are watching TV news. ते काय करत आहेत? टीव्ही वरील बातम्या पाहत आहेत. वॉचिंग ऑन पाहिजे होतं इथं, on TV news. TV news. याप्रमाणे आपण कितीतरी वाक्य तयार करू शकतो. मी खेळत आहे, I am playing on the ground. कितीतरी वाक्य घरात दररोज चालणारी वाक्य तयार करू शकतो. आई दूध गरम करत आहे, Mother is heating a milk. त्यानंतर सिस्टर ताक करत आहे, Sister is making a butter milk. अशी कितीतरी वाक्य आपण तयार करू शकतो. आणि अशी वाक्य तयार करा बाळांनो आणि प्रॅक्टिस करा, तुम्ही नक्कीच इंग्लिशमध्ये परफेक्ट व्हाल. तर चला मग हा झाला कोणता? Continue present tense. आता आपल्याला पाहायचंय continue past tense. Continue past tense मध्ये काही चेंज होत नाही. काय चेंज होणार इथं? फक्त टू बी ची रूप, बाकीचं सगळं आहे तसाच राहणार. इथं काय येणार? एम is R. तिथं बघा आता वॉज वेअर राहणार, वॉज आणि वेअर येणार. इथं पास्ट, continue Past tense करता, इथं पण वॉज वेअर. बाकीची रचना आहे तशीच, subject plus was were plus वर्बला ING प्रत्यय असतो, त्यानंतर ऑब्जेक्ट येतं, कर्म हे येतं. मग काय येणार? I am. तिथं काय केलं जाईल आपण? I was, मी खात होतो. वॉज. आई कुठे जात होती? बाजारला जात होती. Gopal was reading a book. पुस्तक वाचत होता. They were, ते टीव्ही पाहत होते. बघा आता चालू वर्तमान काळामध्ये आणि चालू भूतकाळामध्ये म्हणजेच continue Present tense आणि continue Past tense मध्ये काय चेंजेस होईल. वर्तमान काळामध्ये हे वाक्य मराठीत पहिल्यांदा समजावून सांगते. मी टीव्ही पाहत आहे. इथं काय होतं? मी टीव्ही पाहत होते. आई बाजारला जात आहे. आई बाजारला जात होती. गोपाल पुस्तक वाचत आहे. गोपाल पुस्तक वाचत होता.
ते टीव्ही पाहत आहेत, ते टीव्ही पाहत होते. याप्रमाणे काळामध्ये फक्त बदल होतोय. तुम्हाला पास्ट टेन्स मध्ये continue Past tense करताना वॉज वेअर he to be ची रूप वापरली पाहिजेत. याचं नॉलेज वर्तमान Present tense मध्ये एम is R ही वापरली पाहिजेत. एकदम सोपं आहे, काय अवघड आहे त्याच्यामध्ये? तर चला बघा आपण आता याच कन्वर्ट कशामध्ये करायचंय आपल्याला? फ्युचर टेन्स मध्ये. इथं फक्त काय बदलतील आपली? हेच बदलत असतं, साचा बदलत असतो. म्हणजे कुठला बदलत असतो? टू बी ची रूपच बदलत असतात. सब्जेक्ट will be, काय येतं फक्त इथं? Will be येतो. म्हणजे I will be eating, I will be eating a fruit. मी फळ खात असेन, मी फळ खात असेल. कधी? माझी खाण्याची क्रिया चालू असेल, पण आता नाही. कधी? उद्या असेल, परवा असेल, tomorrow. I will be eating a fruit tomorrow at that time. या वेळेला मी उद्या काय करत असेल? मी फळ खात असेल. मदर will काय येणार इथं? Mother will be going to market. आई उद्या, टुमारो त्याच्या पुढे लावलं पाहिजे. आई उद्या काय जात असेल? मार्केटला जात असेल. आई उद्या मार्केटला जात असेल. गोपाल काय करत असेल? Will be, Gopal पुस्तक वाचत असेल उद्या, टुमारो. त्यानंतर ते टीव्ही पाहत असतील, they will be, they will be. बघा किती सोपं आहे, सोपा आहेत ना टेन्स. मग आपल्याकडे वर्ब मिळाले की आपण सहज बोलू शकतो. काय प्रॉब्लेम त्याच्यामध्ये? बघा काय सांगितलं, आयच्या पुढे वर्तमान काळामध्ये एम, शीच्या पुढं इज, शीच्या पुढं इज, इटच्या पुढं इज. भूतकाळामध्ये तेच बदल काय करायचे आहे? I was, यूच्या पुढं वेअर, देच्या पुढं वेअर, बाकी सगळे ही शी इट काय येणार आहे? वॉज येणार आहे. त्यानंतर भविष्यकाळ तर एकदम सोपा आहे. फ्युचर टेन्स मध्ये will be, will be टाकायचं, बाकी रचना जशी आहे तशीच आहे, फक्त फरक काय येणार? Is R टाकलं की जात आहे, वॉज किंवा वेअर टाकलं की होते आणि will be टाकलं की होईल. हा फरक लक्षात घ्या बाळांनो. अतिशय टेन्स सोपे आहेत. कळालं ना हे सगळे टेन्स? अशा प्रकारे simple present tense, simple past tense, simple future tense, continue present tense, continue past tense, continue future tense हे आपले ते तीन आणि हे तीन सहा काळ शिकून झालेले आहेत. सहा काळातली इतकी वाक्य बनवा की तुम्ही इझिली बोलू शकाल. Thank you विद्यार्थ्यांनो. तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.